वसगडे येथील रेल्वे उड्डाणपूल वाहतुकीसाठी केला खुला. माजी खासदार संजय काका पाटील यांच्याशी चर्चा करून स्थानिक नागरिकांनी रेल्वे उड्डाणपुलावरून वाहतूक केली सुरू. आज माजी खासदार संजय काका पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली नांद्रे व परिसरातील नागरिकांनी नवीन रेल्वे उड्डाणपूल वाहतुकीस खुला केला. गेल्या बरेच दिवसापासून नांद्रे येथील नवीन रेल्वे उड्डाणपूल तयार होऊनही तो नागरिकांसाठी वाहतुकीस खुला करण्यात आलेला नव्हता. उद्घाटनाचे कारण सांगून हा उड्डाणपूल वाहतुकीसाठी बंद ठेवण्यात आला होता. त्यामुळे शेतकरी व स्थानिकांसोबतच प्रवाशांचे अतोनात हाल होत होते. याबाबत माजी खासदार संजय काका पाटील यांच्याशी ग्रामस्थांनी चर्चा केल्यावर स्थानिकांची व प्रवाशांची सोय महत्त्वाची आहे म्हणून हा नवीन रेल्वे उड्डाणपूल स्थानिक नागरिकांनी वाहतुकीस खुला केला. याबद्दल जनतेतून समाधान व्यक्त होत आहे.